नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. देशभरामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचा माहोल सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा सातवा टप्पा, अंतिम टप्पा नुकताच संपलेला आहे, काल संपले संपलेला आहे आणि आता देशभरातल्या प्रत्येक मतदाराचं लक्ष हे चार जूनच्या निकालाकडे लागलेलं आहे. अर्थातच आता चार जूनच्या निकालाला जे अवघे काही तास शिल्लक असताना लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कशी होते, यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कशी होणार याबाबतची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. चार जून रोजी सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होताना चौदा टेबल या ठिकाणी करण्यात आले आहेत. म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी चौदा टेबलवरती मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होईल. म्हणजेच पहिल्या फेरीत एकूण चौऱ्याऐंशी बूथची मतमोजणी त्यामध्ये सुरू होणार आहे. तसेच सातव्या ठिकाणी एका हॉलमध्ये एकूण माढा लोकसभा मतदारसंघामधील सहाची सहा विधानसभा मतदारसंघामधील जे पोस्टलचे मतदान आहे ते सकाळी आठ वाजता काउंटिंगला सुरू होईल, हे स्वातंत्र्य सुरू होईल. असे एकूण चौऱ्याऐंशी बूथ एका वेळेस आणि इकडं एका बाजूला पोस्टलचे मतदान मोजणीला सुरुवात होईल. अशा प्रकारे एकूण मोजणी सुरू होईल. सहा विधानसभा मतदारसंघामध्ये ही म मोजणी सुरू झाल्यानंतर प्रत्येक फेरीनिहाय त्याचं काउंटिंग केलं जाणार आणि प्रत्येक फेरीनिहाय त्याची मतमोजणी जाहीर केली जाणार आहे. एकूण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल पंचवीस फेऱ्या होणार आहेत आणि अशा प्रकारे सहाची सहा विधानसभा मतदारसंघामध्ये फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक मतदारसंघातील एका फेरीला चौदा बूथचा निकाल या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा प्रकारची मतमोजणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. चार जूनला सकाळी ठीक आठ वाजता बरोबर मतमोजणीला सुरुवात होणार आणि प्रत्येक फेरीत चौऱ्याऐंशी बूथप्रमाणे एकूण सहा विधानसभा मतदारसंघातील चौऱ्याऐंशी बूथचं काउंटिंग या ठिकाणी संपन्न होणार आणि प्रत्येक फेरीचा निकाल हा बाहेर पडणार आहे. आता सर्व कार्यकर्त्यांचं, मतदारांचं, लोकांचं लक्ष या निकालाकडे लागलेले असून नमस्ते फलटणच्या माध्यमातून चार जूनला सकाळी साडेआठ वाजल्यापासून आम्ही आपल्या सेवेत आहे. माढा लोकसभा मतदारसंघामधूनच बरोबरच महाराष्ट्रातील अन्य काही मतदारसंघाचे निकालही आपल्याला या ठिकाणी नमस्ते फलटणच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर आपल्या आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वांनी Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा व माढा लोकसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल याबाबत कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.